नमस्कार सगळ्यांना. तर बघा सगळ्यांची तयारी चालू आहे, सगळी साफसफाई करायची उरकायची, कारण उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे आणि भरपूर पाहुणे येणार आहे, तर त्याच्यामुळं. तर इकडं बाप्पा पण आलाय बघा, बाप्पा बारामतीला गेलेला आणि इकडे ही सगळी बसलेत आणि भावड्या पण आलाय, भावड्या गेलाय फोनवरती बोलत आणि सागर पण आत्ताच आलाय, म्हणजे उशीर झाला आलेला, आता चाललाय माघारी. पण विषय असा होतोय की माऊली त्याला सोडा नाही, मागं लागलाय, आल्यापासून त्याला सोडणाच आहे आणि आता ती चाललाय तर माऊलीने बूट घातला आणि गाडीवरच जाऊन बसलाय. बाप्पा कस काय रे?
नाही तर लिंबा झाडापाशी नेऊन सोडायचं.
लिंबाच्या झाडापाशी इथं इथं नेऊन
ते काय म्हणते सगळ्यांना घेऊन चल म्हणते गाडी.
गाडीवर होय. कार्यक्रम इथं करायचा बाळा आपल्याला, तिकडं नाही. तर आज संध्याकाळी बुंदी आणि पुऱ्या करून घ्यायच्यात. दाजी गेलत आचार्यांना सांगून आलेत.
आचारी
आपलं आपलं गावातलंच म्हणजे जवळचंच आहे तर
हम्म.
आचारी कोण?
मिलके अण्णा म्हणून ते येणार आहेत उद्या स्वयंपाक बनवून, म्हणजे आजच येणार आहेत. तर संध्याकाळी आम्हाला पुऱ्या लाटायच्यात, स्वयंपाक बनवायचा आहे, कसं होईन ते होईन.
नाही झिरो चालत सगळं.
पण हे असं जोर का बरं
अजून गावात जायचंय, साड्या टोपी टावेल काय लागतं ते आणायचंय, लयच
तापड होतं का?
तापाने नाही एवढं पण.
अवघड आहे आता. अजून कुणाला सांगितलं पण नाही, दाजी आताच आलेत गावातनं, म्हणले संध्याकाळी.
मिळालं होतं तुम्हाला, मिळालं का तुम्हाला?
अरे थांबा मी सांगते बोलते, तुमच्या
नाही, बरंच झालंय का इथं रक्त आलं, रक्त झालं.
यांचं चर्चा चालू.
तुमच्याच गप्पा चालल्यात.
हम्म.
रक्तावाने निघतंय.
आ दाजींनी आताच येऊन सांगितलं की नाही का संध्याकाळीच हे करायचेत म्हणून, पुऱ्या करायच्यात आणि बुंदी करायची म्हणून.
ते ना सारखं ते काय नाही म्हण, कोरडं पडत का जरा पोट सारखं, त्यामुळे ते जीभ लावून लावून ते हे झालेलं आहे जरा.
तर बुंदीला काय फक्त पीठ खलवून द्यायचं, त्यांचं ती बुंदी पाडते ना, आणि पाकाला
चहा जास्त पिलं बी होतं.
हा, चहा बी होईल.
साखर वगैरे आणून द्यायची आणि कलर ही कलर पण लागते ना,
चहा बी पिली मी मागच्या पंधरा दिवस.
हा, मग तसं बी होत असेल ना, मग चहा थोडंसं कमी
कलर मधून करावं लागेल ना बुंदी.
हा मिक्सरला.
करायचा.
हा आणि पुऱ्या काय आम्हाला पीठ मळायचं लाटून द्यायचं, तर शेजारच्या पाजारच्या मावशांना सांगून यावं लागेल. आता गावात पण जायचे, आता लवकर उरकून घेते. आणि यांच्या काय गप्पा चालल्यात काय कळ नाही. माऊली चल बरं, जाऊ दे जाऊ दे त्यांना, चला चला चला.
दाजी दोन शब्द सुटे
आला
मला त्यांच्या त्यांच्याकडे
हा हा.
आलं ग माझं सोनं, ऐकलं
तिकडे तिकडे
थोडं इकडं तोय पोरे,
आव.
तिकडे
नाही नको नको,
इकडं थोडं बघ की जरा, इकडं
रुसला
तिकडे
दाजी दोन शब्द
ती
तिकडे चल.
असं.
रुसला.
नाही.
रुसला सागर रुसला
अयो रडायला लागला. अयो माया. नाही नाही नाही.
लाल गाल गाल गळती काय गोल गोल लाल गाल लाल लाल झालो. अयो सागर होते,
अयो तो
गप्प नका, गप्प, त्याला चिडू नका,
जा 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 त्याच्याकडे जा
त्याला चिडू नका.
जा रे जा लेकरू
काय झालं माम्या?
गाडीनं उतरवला म्हणून.
माम्या असं लागतं का कुणाच्या माग?
ना.
अयो.
माझ्या लागतो की.
आ तो माम्या.
तुमचं आता तुम्ही आता वडील आहे, तुमचं लागलं दुसऱ्यांचा विचार.
ए चल बाबा चल, तुला गाडी बसवती, चल चल जा जा तू जा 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 तुझं तू जा.
जा जा जा. नाही आता.
आता नाही नाही
नाही आता काय काय म्हणलं रे त्याला?
एकदा
सूत्रच बिघडलं ते म्हणते.
काय नाही, मी उतरवलं गाडीवरनं, चल म्हणलं आपलं जाऊ दे.
नाही पण कस काय माग लागलेला?
काय माहिती
चल म्हणलं ती चांगलं झालं मगाशी कधी म्हणलं आल्या आल्या त्या आधीच होणार नाहीच मी.
कस काय मागे लागला?
त्याला बाहेर गाडीवर कुठं फिरायचंय, त्याला नेतो मग थोड्या वेळाने.
हा? जाऊ दे, मामा बरोबर जाऊ, मामा पण चाललेत गाडीवर.
चला आता आपण जाणार आहे बाहेर फिरायला.
थोड्या वेळ दाजी
नको आता नको.
हं?
हा माऊ ए सागर.
खालच्या इकडे बघाटातून गाडी अशी नेऊन आलाय.
नाही काय नाही, रुसला आता चांगलाच रुसला.
राणा राणा.
तर सागर चाललाय आता इथून डायरेक्ट कुगावला त्याच्या मावशीकड, तिथून त्या बहिणीला घेऊन येणार आणि मग आताच येतोय घेऊन इकडं का नंतर उद्या
जायचंय अजून इथून.
इथून तरी जाऊ दे की.
संध्याकाळी पुऱ्या लाटायला म्हणलं. हा? येते का? ये मग घेऊन. हा बावड्या चल लवकर, बावड्या पण आलाय बघा.
कुठे आहेत बघा तिकडे.
तर बावड्या आजारी होता त्याच्यामुळे रक्षाबंधनला आला नव्हता, आता आलाय. तर आता काय नाही, पण सकाळ सकाळ त्याला राखी बांधून घेते.
आताच
अयो.
काय
का
आवाज
आताच राखी बांधायची. उद्या फिद्या काय, उद्या तुझ्या सुपारीच्या राड्यात पुरीकडे बघणार का भावाकडे बघणार लेकीकडे?
सुपारी सुपारीच्या राड्यात नाही, आधी तुला राखी बांधणार मग सुपारी.
आताच
आताच
लवकर
जवळ बापू आता पाहिजे
गुगल पे नंबर सांग.
मागं
लिमिट संपलंय,
नंबर सांगा बरं.
लिमिट संपलंय.
लिमिट संपलंय. तसं मी कमी का कुठं गेलं रे ते आपलं?
गुड्या
ते मगाच ओवाळलेलं,
दाखवायची दाखवायची आणि माघारी
दोन रुपये वय
मगाच ओवाळलेलं.
ठेवायची, दाखवायची नोट काढायची, दाखवायची आणि माघारी ठेवायची.
चार
तिथं सोडली किती
थांब की बघू दे.
नकली
आणली का तू?
लय किस्से येत आता, कुठल्या किस्यात?
बघितलं?
पैसे भक्कम आहे.
अरे हे हाय तर हे लय झाल्या.
थांब की अजून नकली नोट होती त्याच्या, ही नकलीच म्हणतात, ओरिजिनल नोट आहे या.
नकली पन्नास. हा,
दाखवली बर का आता.
हे बघितले का?
पाचशेची नोट, पाचशे, पाचशेचं नोट
नकली नाही, ओरिजिनल आहे.
बघू.
आहे.
आता नेम कसा निघाला माहिती आहे? लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये महिना, हिनीच मला टाकाय पाहिजे ना भावाच्या नावाने.
दीड हजार. आम्हाला आमचं नाही झालं बा अजून, आमचं काहीच झालं नाही अजून.
आ तुमचं वय, तुम्ही आता सस्पेंड झाला, तुम्ही रिटायर झाला.
हा. म्हणून
तुम्ही एक मोबाईल आहे, मोबाईल आहे.
मोबाईल
इकडे घे कॅमेरा, मी सांगतो राजे, ही एक मोबाईल आहे. म्हणजे कसं माहित आहे का, हे बळच आपलं सॉफ्टवेअर मारू मारू चालवायचा,
कसं काम आहे
चालवायचं.
म्हणजे चार्जिंग करून करून कधी लो होईल कधी स्विच ऑफ पडत सांगता येत नाही.
चालू आहे. हा. नाही का?
गॅरंटी डिस्प्ले गेला की चष्मा बसवायचा.
काय करा, आम्हाला हेच नाही का, मोबाईलच नाही आहे.
अरे मावल्याला बघायला का कोणीतरी माझ्या
ही असं काम
कुठे गेलाय?
मावल्याला.
एखादा मोबाईल घेऊन देत नाही आम्हाला जाय बापू मग.
मावड्या
दिला मोबाईल घेऊन. बर्थडे सांगा, तुमची जन्मतारीख
हा,
जन्मतारीख
हा सांगा.
हाय मावड्या, मावड माझं बसलं रुसून.
बाई मला जन्मतारीख मला काय कळतं तसं गुडू डेट फुडू डे काय असतं बटाटा.
बटाटा.
हे राड आहे समजा.
एक मोबाईल घेऊन देत नाही जवळ बापू मग तुम्ही.
मोबाईल घेऊन देणार की बर्थडेची तारीख सांगा, त्या गिफ्ट म्हणून देणार.
मग
घे तारीख बॉम्बला.
देत.
काय अवघड केलं.
मी तर माहित नाही, मोबाईल तर पाहिजे, बर्थडे तारीख तर माहित नाही.
काय?
तारीख तुम्हाला हे दाखवतात ते.
राहिले आम्ही दिवाण इथला काढला इथं.
मोबाईल नाही, त्या संग हेडफोन देतो, ब्लूटूथ देतो,
उद्या सगळ्यांना असं बसायला पटांगणात, त्याच्यावर दिवाण काढलाय,
हा, तसंच घेऊन या.
फक्त तारीख बोलायची.
स्वच्छ करायचंय, धुवून
तारीख नाही माहित.
काय माहितीच नाही.
घ्यायचंय, पण हे चाललाय त्याच्यावर थांबलंय बघा.
एक जून,
जोपर्यंत तारीख सांगत नाही तोपर्यंत मोबाईल नाही. हा हा
एक जून ज्याची माहित नाही एक जून असते.
एक जून, एक जून.
हा बघितलं असं तोंडाला पाणी सुटतं. वहिनी सांगायला लागली राहू द्या म्हणल्या सासूबाईची माझीच घ्या तारीख.
हो, माझी माहित आहे की.
माझी खाऊन झाला
पाचायला घालावं लागते.
काय जाऊ लिहून दिली. आता काय करावा, लय अवघड आहे.
डाळ एक किलो साखर एक किलो लिहिलं त्याच्यावर. नंबर
नंबर जे मस्कारलेलं हिने कुठे गेली?
सागर जा, जा, दमाने जा, गेल्यावरती फोन करून व्यवस्थित कर ना तू मध्ये आता आणून
अरे नस गेल तर नस तसं या. अयो.
उगा पैसे का जीवरवाडीत आणून.
काय लिहिलंय?
जीवर वाढ. बाळा बाबा पण काय सांगितलं
हा, हे जवळ दे म्हटलं.
किराणाची लिस्ट काढली मित्रांनो.
त्याच्यामुळे.
ही ज्या उद्याच्या सुपारीची किराणा लिस्ट, जिरं तीन किलो, साखर
आ हा दमाने जा.
अयो.
पाव किलो, हा गोड तेल पावशेर,
हा थांब नानाकडे येते, थांब ना.
पावशेर.
डोक्याचं तेल,
छटाक.
हा जा.
डोक्याचं तेल एवढं कशाला सहा किलो ताई?
गेला.
हा
तिकडं
डोक्याचं तेल सहा किलो, गोड तेल आठ पाव, हा हळकून दीड किलो, हळकून दीड किलो तुला सांगतो रवा आठ पाव.
सहा किलो
अरे कोणी काली लिस्ट त्याला हाणतो?
रवा आठ पाव असतो काय?
कशाची काली तुम्ही लिस्ट कशाची काली?
रवा आठ पाव, साखर किती?
हो आठ पाव केली साखर तिथं आणि बुकनी लिहिली पाच किलो.
पावशेर.
बोसन लिहिलंय का नाही आवडीचं माझ्या?
लिहिलंय की.
मग बुंदी काढायची.
लाडू कशाला तो लाईट आली.
लाईट आली का?
गुढे बाजू सर.
चार्जर आर धर की.
आता मस्तच गावात जाऊन येतो.
पॉवर बँक, पॉवर बँक मध्ये आहे की पंच्याहत्तर टक्के चार्जिंग अजून.
चला चालले.
हा काय नाही तिकडं आता सासरा जावयांचं चाललंय बोलणं चाललंय सागर.
चोरी करताय बाई.
आम्ही सगळी आहे तिथं आणि आता जायचंय या.
मामा कोणाचा फोटो काढताय इथं?
वहिनी, माऊली, माऊली, हा माझा माऊली, माऊली
समध्याची प्रतिक्रिया घे, ही जी घे सासूबाईची, आजीची, ह्यांची
काय
काय घ्यायची? आजी, आजीबाई.
आजीबाई हे आजीबाई आहे.
समध्याच्या प्रतिक्रिया घे. तुम्हाला कसं वाटतंय आज?
हा हा.
हा हा कोणाला लय काही झालं असलं सांगा म्हणायचं तर
काय घ्यायची खरं मला कळलंच नाही तर.
आय वहिनी पुऱ्या लाटायच्या कसं काय हो?
तुम्हाला.
का?
पुऱ्या लाटायच्या संध्याकाळी
लाटायचं. तुम्ही दोघींनी आईचं पळपुट बेल ना, आईचं पळपुट बेल
पळपूट बेल ना.
आपण आणू का लाटू मामा.
ना.
पळपूट बेल आणायचं, बायकांना सांगायचं, अजून गावात जायचंय ते हे आणायला, साड्या सामान आणायला.
तुम्ही पोरीला लाटत तुम्ही लाटता येते ना असं गोल गोल चपात्या तेवढं
बावड्या जा तुम्ही किराणा घेऊन या, आम्ही साड्या
मला नाही वाचता येत, सरळ आहे.
म्हणे तू आलास गेलास.
आणतो. हा येते ना?
हा, गोल गोल करायची छोटे छोटे.
ओके मग हाय आपण. तर चला असू द्या, काय नाही. माऊली मागं लागला होता म्हणून म्हणलं व्हिडिओ घ्यावा थोडा, आणि सगळे आले ती पण सांगा.
मला लाटता येते.
भावड्याला राखी काय बांधली नाही, भावड्या आला नव्हता. तर भावड्याला आता नको इदूरच्या टायमाला सकाळ सकाळ राखी बांधून घेते.
तळून काढतात
आणि उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं सगळं घर गच भरलेलं असणार आहे. आता पण भरले, पण उद्या सगळे अंगणात पण पाहुणे मंडळी असणार आहेत.
आपल्या हातानंच करायची गोल गोल. आपल्या हातानंच करायची लाटायची.
तर कोणी असेल जवळ आसपास तर नक्कीच या जिंतीला, पोमलवाडी रोड, जिंतीपासून दोन किलोमीटर आतमध्ये, म्हणजे काय म्हणतात सांगतात कसं, दोन किलोमीटर इकडं पोमलवाडीच्या साईडला आपली वस्ती.
या जिंतूला गोल गोल करा. पिठात तुम्ही लाटू.
तर चला व्हिडिओला इथं चेंज करते, बाय. ते दोघं तिकडेच बोलत उभं राहिले अजून.
तू आता.